Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रचार फेरी. विरोधकांकडे सांगण्यासारखे मुद्दे नसल्याने जनतेची दिशाभूल करत आहेत, ॲडव्होकेट अभय आगरकर यांचे प्रतिपादन. नगर दक्षिणचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक चार मध्ये झुलेलाल मंदिर येथून प्रचार फेरी काढण्यात आली. याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव, बाबूशेठ टायरवाले, भैया गंधे, प्रशांत मुत्था, नितीन शेलार, राजू मंगलाराम, संपत नलावडे, महेश तवले, सुमित बटुळे, सुजित खरमाळे, बाबासाहेब सानप, बंटी डापसे, ज्ञानेश्वर काळे, आनंदराव शेळके, पोपटराव पाथरे, पंडित वाघमारे, तुषार पोटे, मयूर बोचुघोळ, श्रीगोपाल वर्मा, अनिल सबलोक, बाळासाहेब भुजबळ, अशोक गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, प्रिया जानवे, सुरेखा विद्ये, सुहास पाथरकर, अनिल ढवण, सविता कोटा, कालिंदी केसकर, संगीता खरमाळे, लक्ष्मीकांत तिवारी, सी ए राजेश काळे, छाया राजपूत, वंदना पंडित, वैभव झोटिंग, रेणुका करंदीकर, बल्लू सचदेव, सुरेश हिरानंदानी, महेश मत्थान, जय रंगलानी, शुभांगी केसकर, सुजाता पुजारी, ममता सपकाळे, नीता देवराईकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी तारकपूरच्या या परिसरामध्ये झुलेलाल देवांचं दर्शन घेऊन आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज शिवसेना आणि महायुतीचे घटक पक्ष यांच्या वतीनं आज या ठिकाणी घर घर चलो अभियानाला प्रारंभ केलेला आहे. अजून काही दिवस अर्ज भरायला बाकी आहे. आपले उम उमेदवार खासदार विखे पाटील यांचा फॉर्म आपण येणाऱ्या काळात भरणारच आहोत. तत्पूर्वी भारतीय जनता पार्टीनं जे काही आम्हाला सांगितलं, प्रत्येक घरोघरी जा, त्यांच्याशी संवाद करा, त्यांच्याशी बोलणी करा आणि बार बार मोदी सरकार, हर बार मोदी सरकार आणि आपले ज्या आत्ता राज्य शासन असेल आणि केंद्र सरकार असेल यांच्या ज्या योजना आहेत त्या घराघरापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून हे अभियान आहे आणि म्हणून हे अभियान जनसामान्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. जे ज्यांना जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे. त्यामुळं आज आम्ही या अभियानाला सुरुवात केलेली आहे आणि या अभियानाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या तारकपूरच्या या प्रभागामध्ये आम्हाला चांगला जाणवलेला आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मोदी साहेबांच्या प्रती असणारं त्यांचं एकंदरीत त्यांची भावना, त्यांचा एकंदरीत आज दहा वर्षामध्ये त्यांनी केलेली विकास कामं याच्यावर जनता खूप खुश आहे आणि म्हणूनच आम्ही आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. आमच्याबरोबर शिवसेनेचे अनिल शेठ शिंदे असतील, सचिन जाधव असतील, बाबूशेठ टायरवाले असतील, सर्व त्यांचे सहकारी, भारतीय जनता पार्टीचे आमच्या महिला भगिनी आणि सर्व कार्यकर्ते, इतर पक्षाचे देखील घटक पक्षाचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत.
झुलेलाल मंदिर येथे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि इतर घटक पक्ष सगळ्यांचा मिळून आज घर घर चलो अभियान या ठिकाणी तारकपूर भागामध्ये राबवत असताना नागरिकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे आम्हाला मुंबईमध्ये जे मीटिंग घेऊन सांगितले की सगळ्यांना आदेश दिलेत, आपण सगळेजण एकत्रितरित्या या ठिकाणी प्रचार करा आणि काही काळामध्येच येणाऱ्या काळामध्ये आदरणीय सुजयदादा विखे देखील आपला फॉर्म या ठिकाणी भरणार आहेत. तर त्यानंतर हे तर खरं आज आता आम्ही सगळं युतीच्या सगळ्या लोकांनी ठरवलं आहे की आपण या ठिकाणी सगळे महायुतीच्या सगळ्या घटकांनी ठरवलेले की नगर शहरामध्ये भाग मोठा असल्याने आपल्याला एक महिन्यामध्ये ते आपल्याला हे करणार वेळ पुरणार नाही. त्या निमित्ताने आज आगरकर तात्या साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण या ठिकाणी घर घर चलो अभियान या ठिकाणी रा राबवत आहे आणि या ठिकाणी महिला भगिनी आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि इतर घटक पक्षाचे जे कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले. खरं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.